आमचा पक्ष जण उपस्थित राहिले आणि त्यांचाही मी आभार मानतो आता आज पहिलाच दिवस आहे तेव्हा काही जास्त काही बोलत नाही बोलायला ठीक होत नाही पण ज्या पद्धतीने या विधानसभा क्षेत्राचा योग्य दादा विकास करत आहेत ज्या धडाडीने आणि ज्या वेगाने त्याला कोणीच आम्ही नाकारू शकलो नाही आम्ही परत मी पहिला लढण्याचा पण योगेदा विकासाच्या समोर शेवटी आम्हाला हरायलाच पडला आणि त्या ज्या पद्धतीने संघाचा विकास होत आहे त्याच पद्धतीने त्याच वेगाने शहराचा विकास व्हावा आणि त्याच्यासाठी शहर कमी पडायला कुठे मी कारणीभूत व्हायला नको म्हणून आज मी हे सर्व नगरसेवकांचा कोल आणि जनतेचा कोल आणि जनतेची जनते भावना हे थे लक्षात ठेवूनच हा निर्णय घेतला संजय रावचे माझे संबंध चांगले होते कुठलाही वाद नाही कुठलाही विवाद नाही काही तक्रार नाही पक्षाबरोबर काही तक्रार नाही हे सर्व भावनिक न होता विकास जो दादाचा थेरी आहे जे रामदासबाईची थेरी आहे विकास विकास आणि विकास त्या विकासासाठी आपण पण सहभागी होऊया आणि त्या विकासाला आपला कुठेतरी हातभार लागून या तालुक्याचा या मतदारसंघाचा विकास व्हावा म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि याच्या पुढे रामदासभाई आणि योग्य दादा न ठाम राहण्याचा आणि योग्य दादा पूर्ण तात्काळ देण्याचा निर्धार घेतलेला आहे त्याच्यानंतर संघर्ष करता करता आता ही पुढच्या भविष्याची लढाई सोपी होती कार्यकर्ते माझे बरेच रिलॅक्स झाले ज्यांना निवडणुका लढवायचे तेही रिलॅक्स झाले तेव्हा सर्वांचा विचार करून आणि सर्व आज या निर्णयातील प्रसन्न आहेत पुन्हा एकदा दादा बरोबर राहण्यासाठी आणि या मतदारसंघाचा व या शहराचा विकास घेण्यासाठी आम्ही सर्व पूर्ण ताकदीने दादा सोबत राहू आणि परत पुढील वाटचालीसाठी दादा तुम्हाला आणखी शुभेच्छा तुम्ही खूप काम करावा आणि दाखवलेलं पण तुम्हाला जिंकताय अजून जिंकावं हो आणि हा मतदारसंघ बारामतीची जी, जी लीड आहे अजितदा जिथे पण दादा तुम्ही तोडावी आणि महाराष्ट्रावा अशी शिक्षा थँक्यू व्हेरी मच